मराठी मालिकांचा चाहतावर्ग मोठ्या प्रमाणात आहे. संध्याकाळ झाली की घराघरात या मालिका पाहिल्या जातात. सध्या आघाडीच्या वाहिन्यांमध्ये टीआरपीसाठी मोठी स्पर्धा निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. याचप्रमाणे सन मराठी वाहिनीवर डिसेंबर महिन्यात मी संसार माझा रेखिते ही मालिका ऑन एअर झाली. या मालिकेचा पहिला प्रोमो पाहून, यामधील स्टारकास्ट पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले होते. मात्र मालिकेला प्रसारित होऊन अजून महिनाही झालेला नाहीये. त्याआधीच याच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी संताप व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. यामागे नेमकं काय कारण आहे जाणून घेऊयात. मी संसार माझा रेखिते या मालिकेत अभिनेत्री दीप्ती केतकर अनुप्रिया प्रमुख भूमिका साकारत आहे. तर तिच्या नव्याची भूमिका अभिनेता हरीश दुधाडे अविनाश साकारत आहे. नव्याचा जाच, सासूचा छळ या सगळ्या गोष्टी या मालिकेत पाहायला मिळत आहेत. मी संसार माझा रेखिते या मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. यामध्ये बायको अनुप्रिया दुसऱ्या पुरुषाचं कौतुक करते म्हणून अविनाशने तिची रागात मान धरून तिला जबरदस्ती टोपभर बासुंदी प्यायला लावली असा सीन पाहायला मिळतो. हा प्रोमो पाहून प्रेक्षक भयंकर संतापले आहेत. यावर आजच्या काळात हे काय दाखवताय, अतिरेक होतोय अशा कमेंट्स देखील करण्यात आल्या आहेत. याच पाठोपाठ आता मी संसार माझा रेखिते या मालिकेच्या नव्या प्रोमोने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. यामध्ये तर अविनाश बायकोच्या कपाळावर स्केच पेनने निर्लज्ज लिहितो असं पाहायला मिळतं. यामुळे अनुप्रियाचे आणि तिच्या मुलीचे डोळेही पाणावतात. हा सीन पाहून प्रेक्षकांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. या दोन्ही प्रोमोच्या कमेंट्समध्ये प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. ही मालिका बंद करा, कृपया टीआरपीसाठी काहीही दाखवू नका. या मालिकेची प्रत्येक जाहिरात डोक्यात जाते, फालतू मालिका आहे. विकृतपणाचा कळस. काय आदर्श घ्यायचा प्रेक्षकांनी या असल्या मालिकेमधून? जग कुठे चाललंय आणि हे बघा कुठे अडकले आहे. हे ताबडतोब बंद झालं पाहिजे. अरे आपण काय दाखवतोय याचं भान राहू दे जरा. सगळा अतिरेक दाखवला आहे, फालतू मालिका, प्लीज बंद करा. हे सगळं पाहून फार त्रास होतो अशा असंख्य कमेंट्स या मालिकेच्या प्रोमोवर आल्या आहेत.